शेतकरी मित्रांनो नमस्कार. ग्रीन गोल्ड ॲग्रीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव थोडक्यात जाणून घेणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या की माझं काहीतरी पॉलिटिकल बॅकग्राऊंड दिसतंय म्हणून मी असं व्हिडिओ बनवतोय. लक्षात घ्या, पॉलिटिक्स आणि माझा लांब लांबपर्यंत संबंध नाही. मी स्वतः शेतकरी आहे. तुम्ही जर माझं चॅनल पाहिलं नसेल तर जाऊन पहा, म्हणजे कळेल मी कोणता शेतकरी आहे. पॉलिटिक्समध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही, परंतु ज्या गोष्टी मी कापूस खरेदी विक्रीमध्ये अनुभवतो, म्हणजे आता काही करत नाही, परंतु गेल्या दोन हजार अठरापासून ह्या व्यवसायामध्ये हा व्यवसाय मी केलेला आहे, आता करत नाही. कारण इथं सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फक्त शेतीवर अवलंबून आहेत आणि शेतकऱ्यांचाच इथं फक्त फडशा पाडला जातो. आणि खास करून आधी काही असं वाटत नव्हतं, परंतु ज्या ज्या पद्धतीनं जसं जसं स्कॅम उघडे होत आहेत त्या पद्धतीनं तर नक्कीच हे सांगू शकतो की या दहा वर्षामध्ये सगळ्यात जास्त तोटा जर कोणाचा झाला आहे तर तो फक्त शेतकऱ्यांचा झाला आहे. आणि शेतकऱ्यांच्या मुलालाच हे मान्य नाही आहे की आपल्या शेतकऱ्याचा म्हणजेच आपल्या बापाचा तोटा होतोय. कसा होतोय तर मी याच्यावरही ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि एक वाक्यात सांगायचं झालं तर आता काही लोक म्हणतात की जागतिक बाजारपेठेवर कापूस गठन ठरतं. हंड्रेड पर्सेंट खरोखर आहे, जागतिक बाजारपेठेवरच कापूस दर ठरतो. पण बाबा, तुम्हाला एवढं तरी कळतंय का की कापूस दर हा जागतिक बाजारपेठेवर ठरतो. आज जागतिक बाजारपेठेचा दर आहे बावन्न हजार पाचशे रुपये प्रति गठन. आयात केलेल्या जे गठन आहे त्या कापसाचा दर साधारण नऊ हजारापर्यंत प्रति क्विंटल आहे. आणि तुमचा जो कापूस जातोय तो जातोय सात हजार रुपये क्विंटलनं, ज्याला हमी भाव सरकारनं जाहीर केला आहे सात हजार सातशे एक्कावन्न रुपये. या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडं आहे का की तुमच्या कापसाला सात हजार सातशे एक्कावन्नपेक्षा जास्त भाव का मिळत नाहीये? तर याचं कारण तुम्हाला फक्त एकच सापडन, पॉलिटिक्स. मग मी जर म्हटलं की इथं काहीतरी पॉलिटिक्स होतंय तर ते तुम्हाला अमान्य आहे आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला मान्य आहेत. तर थोडक्यात समजून घ्या कापूस बाजारभाव कोणत्या दिशेला चालला आहे. तर आज पुन्हा मार्केट जे आहे हे स्टेबल आहे, मार्केटमध्ये काहीही हालचाल नाही. याचा अर्थ आजही समजून जा, यामध्ये वेगळं काहीच नाही आहे, सरळ सरळ सगळं काही स्पष्ट दिसतंय. जर तुम्ही C A I cotton association of India याच्या वेबसाईटवर जर गेलात तर मागच्या पाच वर्षाचा डेटा काढून पहा, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील नक्की पाणी मुरतंय कुठं. फक्त कमेंट करून काही होत नाही मित्रा. एवढे वर्ष जे कॉटनमध्ये घासलेत ते असेच नाही घासले. आणि पॉलिटिक्स मला करण्यात इंटरेस्ट नाही, कारण पॉलिटिक्ससाठी माझ्याकडं शंभर एकरचा सातबारासुद्धा नाही.
तर आजचा जो दर आहे बावन्न हजार पाचशे प्रति गठन. लोकल मार्केट रेट आहेत साधारण सहा हजार आठशेपासून सात हजार दोनशे रुपयेपर्यंत. जे जिनिंगचे रेट आहेत ते आहेत दो सात हजार दोनशेपासून सात हजार सहाशे सातशेपर्यंत. याच्या पलीकडे कापसाला दर नाही. बाकी तुम्हाला जर ग कपाशी सरकीचे रेट जर सरकीचे रेट तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की या व्हिडिओवर लाईक जास्तीत जास्त करा, जेणेकरून मी समजू शकेल की तुम्हाला सरकीचा रेटसुद्धा पाहिजे आहे. कारण सध्या तर सरकीचे भाव जे आहेत हे लगेच कमी होणार नाहीत, कारण आत्ताही आहे कमी रेट आहेत, परंतु याच्यापुढेही आणखी मार्केट घसरू शकतं जर याच्यामध्ये आणखी पॉलिटिक्स वाढलं. आता बऱ्याच लोकांना मी पॉलिटिक्स पॉलिटिक्स जसं जसं म्हणेल तसं तसं कसं तरी होत असेल, परंतु जी रियालिटी आहे ती ना बदलू शकते ना कधी बदलू शकत. तुम्ही किती जरी काही केलं तरी ती बदलणार नाही. त्यामुळं जे आहे ते तुम्हाला मान्यच करावं लागेल. याच्यामध्ये पॉलिटिक्स आहे, होतंय, वाढेल, रेट वाढेल, हमखासपणे वाढणार आहे, परंतु त्याला वेळ जाणार आहे. परंतु एवढे पण वाढणार नाही की सी सी आयपेक्षा जास्त रेट मिळेल का? तर सी सी आय हे मुद्दाम फक्त रेट कंट्रोल करण्यासाठी ठेवलेले आहेत, जसे नाफेड आणि एन सी सी एफ ठेवलेले आहे. मित्रा, शेतकऱ्याचा असशील तर थोडंसं समजून घे पॉलिटिक्स कोणत्या दिशेने चाललं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुलासुद्धा समजेल की एक्झॅक्ट काय होतं आहे. बाकी तुम्ही हुशार आहात, पहा ऑनलाईन सगळं काही अवेलेबल आहे, सगळा डेटा काढा, समजून जाल काय होतं आहे आणि काय नाही. इथं चांगल्या करणाऱ्याच्या लोकांचा फक्त काटा काढला जातोय आणि बाकी फक्त व्यापारावर चाललंय. धन्यवाद.